नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KITCHEN TADAKA या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तर यासाठी आपणाला लागणार आहेत एक लहान टोमॅटो कट करून घेतलेला आहे आपण, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूणसुद्धा वाटून घेतलेला आहे, मीठ, हळद, घरकुल मसाला थोडासा घेतलेला, लाल मिरची, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी, एक लहान कांदा कापून घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजचा बटाटा कापून घेतलेला आहे. कढईमध्ये आपण तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आता यामध्ये आपण जिरे मोहरी टाकलेली आहे. यामध्ये आपण लसूणसुद्धा टाकलेला आहे. यामध्ये कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांद्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला परतत राहायचा आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. अशा प्रकारे कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोसुद्धा चांगल्या प्रकारे आपण परतून घेतलेला आहे. चांगल्या प्रकारे तेला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. यामध्ये आपण पहिल्यांदा हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर कांदा लसूण मसालासुद्धा टाकलेला आहे, लाल मिरची टाकलेली आहे, घरकुल मसालासुद्धा टाकलेला आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे. थोडीशी आपण यावर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
चांगल्या प्रकारे आपला मसालासुद्धा यामध्ये फ्राय झालेला दिसत आहे मित्रांनो. आता यामध्ये आपणाला कापलेला बटाटा ॲड करायचा आहे. याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण. आता या भाजीला आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तीन मिनिट झालेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली बटाट्याची चविष्ट भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या रेसिपीच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.